अहो, या पोलिसांचे महाराष्ट्र शासनाचे आदेशाचे तिकडे होळी करणार आहे आम्ही.
दादाच्या
अख्ख्या महाराष्ट्रभर होळी करणार आहे.
हे नाव
हा, दादाला फक्त तुम्ही दादांच्या जवळचे सहकारी आहे ना.
जवळचं नाही, मी एक आंदोलक आहे, तू लाईव्ह कर.
आता बघा काय बोलते. एवढ्या वेळ तुम्ही म्हणता दादाची टीम म्हणले, दादाची टीम म्हणले.
सहकारी म्हणजे तू बी सहकारी, तू सहकारी नाही का? तू सहकारी नाही का? तू
मी आंदोलक आहे. दादांनी मला घरी जायचं सांगितलं, मी डायरेक्ट घरी जाईल. दादांच्या लाईव्ह दाखवा फक्त एक वेळेस न्यूजला.
युट्यूबला पहा, युट्यूबला पहा, युट्यूबला पहा, पहा, पहा.
अहो नाही ना युट्यूबला.
अरे हे बाकी लोक ऐकू राहिले.
आम्ही तुम्हाला तिथंच बोललो. तुम्ही सर्व आंदोलकांना खोटं बोलून काढून देता राव इथून. फक्त तुम्ही दादांना लाईव्ह करायला लावा ना. तुम्ही जवळचे सहकारी येत, तुम्हीच दाखवा.
टाक ना बातमी.
कधी म्हणले दादा गाड्या घेऊन जा म्हणून?
तुला पांडुरंग सरपंचाला फोन लाव. तू फोन लाव, फोन.
अहो साहेब, तुम्हीच लावा ना.
अरे सरपंचाला फोन लाव ना भाऊ. मी नाही लावत, तुला नंबर देतो.
आम्ही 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 पांडुरंग तारक साहेब आम्हाला ओळखीत पण नाही, तुम्हाला ओळखतेत. तुम्ही एवढं पोलिसांची बाजू घेऊन बोलतायत, असं नका करू हो,
दादाला
असं नका करू हो दादा, असं नका करू. तुम्ही लावा ना, तुम्ही लावा ना, तुम्ही लावा ना फोन, लाईव्ह दाखवा. जरांगे पाटील म्हणले आपल्याला की गाड्या घेऊन जा, आपण लगेच गाड्या घेऊन जायच्या. हा, कोणी उठतंय जरांगे पाटलाचा माणूस म्हणतोय, कोणी उठतंय जरांगे पाटलाचा माणूस म्हणतोय. पाटलाला म्हणा एकदा लाईव्ह करा फक्त.
पाटलाची माणसं म्हणणारी सरकारनं सोडलेली माणसं इथं.
हा हा, त्यांचे, अरे त्यांचे भोंगे तुम्ही आपल्या डोक्यावर किती दिवस घेता?
काय शंभर
त्यांचे भोंगे आपल्या डोक्यावर किती दिवस घेता?
शांत बसा.
हा, माणसासारखं नका बोलू तुम्ही.
त्यांचीच माणसं आहे ती.
हा, पाटलाचा आदेश आहे, पाटलाचा आदेश असेल तर युट्यूबला आम्हाला एक व्हिडिओ दाखवा तुम्ही फक्त, बस.
एक मराठा.
हा, उगा लोकांना खोटं नका बोलू हो. हा, आम्ही एकतर इथं मरू किंवा मग शंड होऊन घरी जाणार नाही.
कोण म्हणतोय देत नाही?
हा,
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
मग लाख मराठा. एक मिनिट, त्या माणसाजवळचा एक एक माणूस कमी करून तुम्हाला त्या माणसाला जीव मारायचं काय? हा? होय, माईक घ्या हो.
माईक मध्ये घ्या, माईक घ्या, माईक मध्ये सरपंच.
माईक
काय म्हण दादा आदेश?
संजय कातारे कोण आहे?
सरपंच लावा, कोणाला लावला? सरपंच लावा. म्हणाय दादाला सांगू द्या म्हणते तू.
शांत राहा, शांत. सरपंचाचा फोन लागत नाही, संजय दादाला फोन लावलाय.
म्हणाय दादाला सांगू द्या.
संजय दादा कतारे दादा सोबत केंद्रीय.
म्हणाय दादाला लावा. सरपंच 8 दिवस कशाला आलो इथं आपण?
दादागिरी सांगा.
8 दिवस कशाला आलो?
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
8 दिवस आपण कशाला आलो?
थांब. दादा बोला.
होय हो, ते आपल्याला ते एक तास थांबा, बाहेर घ्या गाड्या फक्त, कर्म करू नका, पैसे गाड्या बाहेर घ्या फक्त. मी तुम्हाला हजार विनंती आहे दादा, नका देऊ.
तुम्ही बोला दादा, तुम्ही बोला.
कटारे दादा, कटारे दादा, फक्त एक वेळेस पाटलांना गाड्या बाहेर काढण्यासाठी लाईव्ह करायचं सांगा, आमची विनंती आहे तुम्हाला.
बरं बरं, सांगा सांगा काय.
पाटलाला लाईव्ह करायचं सांगा. जेवणाच्या गाड्या वाशीमध्ये पण लावू दिल्या जात नाही. जेवणाच्या गाड्या इथून बाहेर काढायच्या काही करावं द्यायच्या, फक्त पाटलांना सांगायला लावा.
ऐका ऐका ना, ऐका ना दादा,
फक्त
अरे तुम्ही काल करू नका, एक जण बोला.
फक्त पाटलाला एवढी विनंती करायची आम्हाला की पाटलांनी स्वतः एकदा लाईव्ह करावं आणि सांगावं की जेवणाच्या पण गाड्या इथून घेऊन बाहेर जा म्हणून.
पब्लिक इथंच राहील म्हणून. पब्लिक इथंच राहील सांगितले, पब्लिक कुठे जायचं नाही.
फक्त फक्त गाड्या लावू द्या, माणसं इथं राहू द्या.
हा मग आता हे सांगितलं माणसं पण घेऊन जावं म्हणून,
पाटलाला लाईव्ह करायचं सांगा, पाटलाला.
बोलता येत नाही ना पाटलाला, बोलता येत नाही भाऊ.
अहो, गाड्या मुंबईच्या बाहेर काढा म्हणाली.
माणसं बी घेऊन जावं म्हणतो तुम्ही.
थोडं दादा एक
हा, ती मोठी अडचण आली नाही तर आम्हाला सुद्धा तुम्हाला बोलायची गरज नव्हती.
आम्हाला मारावं लागणार आहे आता इथं.
आता अशी अडचण झाली, तुम्हाला आमच्या विश्वास नाही राहिला, तुम्हाला पाटील बोलायची तुम्ही ऐकणार नाही. मग आता मार्ग काय काढायचा याच्यात?
हा, संजू दादा सांगितलं, ओके, जय शिवराय.
पोरांच्या आत बसायची तयारी आहे, रस्ता रोको करू.
हा, बोलून द्या. तसं आम्हाला कोणावर विश्वास नाही, आम्हाला फक्त पाटलावर विश्वास आहे.
अहो, हे कॉफी करायला कोणाला फोन लावा हे.
पोरांच्या आत बसायची तयारी आहे, रस्ता रोको करू, रस्ता रोको.
तुमचं चेहरा.